नमस्कार मंडळी, welcome back to our new blog. आणि आता सुरुवात होते संध्याकाळच्या हळदी कुंकवापासून. तर खरं तर हळदी कुंकू काल झालं, पण राहिलेल्यांचं आज आहे. तर सगळी आली. ही माळकर ही माळकर काकी, ही तारापूर बंगलेवाली, <laughs> तारापूरवाली बोलते. ही समीरची आई, योगेशची आई, दादा माळकर ओंकारचा मित्र, त्याची आई. आणि सगळ्यात नेहमी सांगत असतो योगिताचे बाबा म्हणून, तर ते योगिताची आई ती. हात दाखवते.
सगळ्यांनी हात दाखवूया.
हात दाखवा, हात दाखवा सगळ्यांनी.
सगळे दिसताय मस्त.
कायम काय असलं हे माळकर दिसले का योगिता ताई सांगता ना, योगिता ताईचे पप्पा.
हो, ते फागला करीत जाईन ती सुहास व्हिडिओ दाखवले.
होय होय, मागेला मागे दिले.
फागला काढला त्यांच्या बरोबर लाल टी शर्ट घातला याच्याबरोबर दोरा.
ते टमाटे ह्याचे आंबाड्याचे पण दाखवलेले ना.
हा होय, आंबा होय.
आंबाडे आता
होय होय,
आंबाड्याचे होय हो.
होत थोडे
बघले ते आंबाड्याचे.
हिरवे आंबाडे.
म्हणजे चाळणीचो व्हिडिओ केले म्हणून योगिता सांगा.
चाळण्यांचंच होय.
साखर.
ती टिरक्या हो मजबूत. बरोबर दिसते.
दिसताय.
आमच्या
काय
ते पडत सगळ्यांच्या पडान पडान.
काय पडाल.
सगळ्यांना हिडो दिसणार,
मध्येच एका आधीच पडलंस काय जा सगळ्यांच्या.
हिडवं दिसणार ती पडते. साखर जाते साखर जाते वाटते.
सगळे मधली मधली वाडीतले आहेत, टेमवाडी मधली वाडी. आणि या शीतल पालो यांचं चॅनल आहे, सिंधुरत्न सिंधुरत्न चॅनल आहे. तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा व्हिडिओंना.
धन्यवाद.
हां सॉरी, हां भगतवाडीतली पण आहेत आणि आमच्याकडची इकडची येऊन गेली थोडी जण अजून, आणि अजून पण यायची आहेत.
A few moments later.
आता भेटतो आपण थोड्या वेळानंतर. तर तुम्ही बघितलात नाहीतर काल पण आमच्याकडे हळदी कुंकू होता, खरा काल होता, निरवला कास घातला. तर कालची पण थोडीशी क्लिप जोडलेली आहे. तर आता सगळा झाला, आम्ही पण आज गेलेलो, म्हणजे दोन तीन दिवस चालूच असत. तर सगळा झाला आणि आता नऊ वाजत येले, तर आता जेवणाची तयारी, लसूण सोलतो.
आणि काल आम्ही मॅचला गेलेलो, त्याच्यामुळे काय दाखवूक मिळालं नाही
हां कालचा दाखवून मिळाला नाही, बऱ्याच जणांची इच्छा होती ए ओंकार असतो तर व्हिडिओ झालो असतं, पण तर झाला काय, ओंकार मॅचिक गेलेलो नाही होतो घराकडे, त्याच्यामुळे मीच काय केलं आहे थोडासा रेकॉर्डिंग केलं आहे. हल्ला बराचसा रेकॉर्डिंग एकदम असं क्लिअर होत नाही.
आणि मोबाईल पण काय माझ्या घराकडे नाही होतो.
हां ओंकारचं नव्हतं, योगिताचा मोबाईल घेतला आणि मी त्याच्यात थोडासा केलं.
मग आज घराकडे गेली रवलेली त्यांचा केलंय.
ती पण खुश झालेली आज इलेली. <laughs> तर आता जेवण करूया आणि सगळा फिरा फिरान फिरान दमाक जाता भरपूर.
सगळ्यांचा झाला काय रवला कोणाकडे.
ना असं ते झाला बऱ्यापैकी झाला. आणि काय होतं गाव आमचं तसं बऱ्यापैकी घरा लांब लांब असत तसे पूर्ण गाव, त्याच्यामुळे कोणाक निरोप पोचता कोणाक पोचणार नाही. आता काय होता मोबाईलवरती टाकूक सोप्या वाटता, पण सगळेच काय मोबाईल वापरणार नाही, त्याच्यामुळे सगळ्यांपर्यंत पोचणार पण नाही. आता आमची थोडीशी लोकं रवली, त्यांका आता उद्या फोन करून विचारूया निरोप मिळालो काय नाही.
आज मंडई स्पेशल डिश चाललेली आहे. मी आता नॉनव्हेज खाऊक चालू केल्यापासून वेगवेगळा परत चालू झाला.
हां चालू झाला. आणि तसं आम्ही वार जास्त पाळणं नाही काय,
येस
गुरुवार मात्र पाळतो एकदम असा.
येस
गुरुवार संकष्टी ह्या खाना नाही, ह्याचा उपास असता, उपास असता,
दिव्या संकष्टीचा ह्या असा उपास.
त्याच्यामुळे संकष्टी नाही, बाकी सगळे वार चालतात आमका.
आणि आता दिव्या आई मदत करता.
<laughs> दोघांय जण मी गेले डॉक्टरकडे, बरं नाही दोन दिवस कालपासून.
आई सामान तरी नाचवून नाचवून हैराण झाली.
<laughs> दोन दिवस ताप इल्यासारखं जाता, त्याच्यामुळे आज जाऊन येले डॉक्टरकडे. रात्री गेलेलो पण रात्री डॉक्टर मिळाक नव्हते, आज गेलो परत. आणि काय होता दुपारी एकदा बाहेर पडलो काय संध्याकाळशिवाय घरात नाही, चल भरपूर चालतं.
तर म्हणजे आज काहीतरी स्पेशल दोन वस्तू सुद्धा गावलेले असत हळदी कुंकूसोबत.
<laughs>
<laughs> बऱ्याच जणांच्या आवडीची वस्तू आहेत ते
हा आवडीची वस्तू आहे,
दाखवतोय, पण जरा आईचं आहे काम आटपाणी लसूण सोलून घेऊन दे, मग दाखवते.
लसूण सोलून घेते.
सगळ्यांका आवडतली वस्तू, कोकणातल्या प्रत्येकाक आवडतली.
सगळ्यांच्या आवडीचीच आहे.
<laughs>
जेवणाचा तापला झालेलाच हा. आणि आता मगाशी सांगल्याची वस्तू दाखवते काय
<laughs> त्या दिवशी सुद्धा आपल्याकडे होता.
नारळ नया नारळ नया.
खूप जणांनी कमेंट करून सांगितले नाव मस्त. आमच्याकडे तोरंजन म्हणतात, फोपनीस आणि काय काय म्हणतात, खूप जणांनी सांगल्यानी काय काय.
आणि अजून एक गोष्ट
अजून एक जे आपण पावसाळ्यात लास्ट बघितलेलो, आपण काढूक गेलेलो एका काकांसोबत, माळकर काकांसोबत.
हे बघा
फायनली हे बघा आंबाडे.
आंबाडे.
आंबाडे कोकणातले अजून एक सुंदर फळ. आणि या कोणाक आवडाचा नाही असा होचाच नाही, बघून पाणी सुटतालाच, विषयच नाही.
कोणा कोणाला आवडतं तोंडाक पाणी सुटताला.
आणि हे झाडावरचे पिके पण एवढे सुंदर लागतात ना, विचारूच ना काय.
भारीच शाळेकडे होत
हे खयले हत?
हे पंड्यात दिल्या
<laughs> हे हळदी कुंकाक गेलेले तेव्हा तो कलेक्शन आईचा. <laughs>
ते झाडावर दिसले काढून घेतले का.
किती आहेत बघा, हे बघा, हे बघा.
भरपूर उकडू आहे म्हणता, उकडून ना आंब्याचा रायता करतो तसं करूया,
रायता करूया कधी करतलो?
उद्याच करूया.
चला मग आता उद्या आई रायता करून देता काय.
या कापूया,
पोपनीस तोरंजन मागच्या मंडे होता ना, आता कवळा होता वाटता.
कवळा होता. आणि ती काय आणली कुडासून मी आणलेलं विकत, ती खूप दिवसाची होती सुकी कशी.
त्याची ह्याच बघा केवढी असा साईज, उलटी कापत, उलटी कळिंगंदा. वरती किती आवरण असता बघ, स्पंज सारखे बघा, स्पंज डोळ्यावर उडताला असं केलं तर.
हम्म
आवाजावर फणसाची आठवण येली. <laughs> लागले ना.
कुरे लागलेत, कुडा देत ती खूप.
हम्म प्लेट आणलं किती
ह्याका ठेव कोणा आणलंय
किती आवरण असं बघा, अजून पण दिसणार नाही. पूर्ण स्पंज आहे बघा, दिसताला कधी
काय माहिती.
काही ना म्हणणार. ओके, ओ कसलो कलर असा तो बघ. ह्या म्हणजे प्रॉपर असा म्हाका वाटता. हे बघा, ह्या आता बघा, आता तुमका प्रॉपर कळतलं किती जाड आवरण असतं वरती, स्पंज सारखे एकदम. किती उंचावर पडला तरी आतमधले का काय होचा नाही ना.
हम्म
कोणी कोणी लहानपणी खाल्लात कमेंट करून सांगा. आंबाडे तोरंजना
कापूक भारी वाटता.
स्पंज सारख्याच लागतात सेम.
हात वळले तो.
हे बघा
इतक्या पण फुकट घालून जीवार येता.
आतमध्ये कसला दिसता बघा, हे बघा रसाळा एकदम
तयार झालेला.
प्रॉपर रेडी झालेला आहे ना.
सर्दी जातली, कफ कफ जातलो.
जास्त खाता नाही, टेस्ट करून बघूया फक्त.
साल केली भूतीत बुक्याला.
त्यात सांगतो वाटा होता की आता मोठा
हम्म.
टेक्निक या काढूची.
काढते हे असं.
ओके कसला हवं.
अरे एकदम रसरशीत.
हम्म
अजून पण ह्याच गावता.
पूर्ण भरलेले आहेत पूर्णच्या पूर्ण ह्या ना.
हम्म. तोंडाक पाणी सुटला. <laughs> कसली हो.
हे बघा पूर्ण एक एका साईडची बघा
हम्म.
जरासं या मंडळी आगारा टेस्ट घेऊया. हम्म
गोडा
अप्रतिम,
होय गो.
खाऊन बघा, भयानक टेस्ट आहे,
हम्म. भारीच आहे.
मस्त ना. काढून ठेवतो कसा ठेवतो.
ते असं ठेव.
झालं उशीर, आता आमका जेवचा, त्याच्यामुळे ह्या काय खाल्लं होतं आम्ही जेवचो नाही.
पूर्ण पिकान पिकान तयार झाला.
हम्म मस्त.
पप्पा वया
ते आधीच खोकलो काढतात पप्पा.
नको.
वया तो रंजन नको, फ्रीजात ठेवूया. हे आता उचलू वया म्हणजे कचरो.
जबरदस्त.
जेवण सुद्धा मस्त आज, आज वेगळा जरा काहीतरी सुंदर. उचलून ठेवूया.
हम्म.
चला
भरून ठेवूया सगळा.
किती झाड होता बघ. चला फायनली आमच्या जेवणाचा टाइम झालेलो असा आणि सांगितलेलं आहे मगाशी आई लसूण सोली होती तर काहीतरी स्पेशल चाललेला काहीतरी बनवचा आतमध्ये आईचा आणि दिव्याचा. तर जेवणा वाढून घेतल्यानीत. आणि काय आहे आज
बिर्याणी
बिर्याणी आणि ही अशा प्रकारची वेगळी काहीतरी मसाल्यामध्ये फ्राय केलेली कलेजी.
कलेजे.
हे बघा, म्हणजे आजचा आपला जेवण असा असा सुंदर हॉटेल सारख्या. हे बघा कोशिंबीर आणि बाकी मस्त कलेजी फ्राय.
मस्त कलेजी फ्राय आहे.
तर येवा जेवक मस्त. बाकीचे मेंबर येतात हळूहळू. कोणी बनवली कलेजी? तिया दिव्यान काय बनवल्या?
आईने बिर्याणी.
बिर्याणी सुंदर
ह्या घालते.
दिसता तर मस्त. या हा करा मंडळी, जेवण करूया.
ताट.